सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष बीड जिल्ह्याकडे लागले. संतोष देशमुख प्रकरणामुळे संपूर्ण राज्य हादरून गेले. मात्र आता बीडमधून या प्रकरणाची एक धक्कादायक बातमी समोर येते. ज्या जेलमध्ये मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि sudarshan ghule आहेत त्या जेलमध्येच चांगलीच हाणामारी झाली आहे. या भांडणामध्ये वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला देखील मारहाण झाल्याची माहिती समोर येते. या प्रकरणावर आमदार सुरेश धस यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पण ही मारहाण नेमकी कोणत्या कारणामुळे झाली, बीडच्या जेलमध्ये नेमकं काय घडलं आणि यावर सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया नेमकी काय दिली हे समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. ज्या जेलमध्ये वाल्मिक कराड आणि sudarshan ghule आहेत त्या जेलमध्ये चांगलाच राडा झालाय. या भांडणामध्ये वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला देखील मारहाण झाल्याची माहिती समोर येते. सकाळी नाश्त्याच्या वेळी गीते आणि आठवले हे दोघे कराडच्या अंगावर धावून गेले, त्यामुळे sudarshan ghule तिथेच होते. तो मध्ये पडला, त्यामुळे महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांनी वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला देखील मारहाण केली अशी माहिती समोर आली आहे. तुरुंग प्रशासनाने याबाबत अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाही. मात्र वाल्मिक कराडला महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांकडून मारहाण झाल्याचं वृत्त आहे. त्यामुळे जेलमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र यावर सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की महादेव गीते आणि अक्षय आठवले यांना वाल्मिक कराडने खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवल्याचा राग असू शकतो, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केली आहे. लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार कराडने केलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यात मारहाण झाली असेल असं सुरेश धस म्हणाले. संतोष देशमुख यांच्या प्रकरणातील आरोपींना अमरावती आणि नागपूरच्या जेलमध्ये हलवावं अशी मागणी देखील सुरेश धस यांनी केली आहे. जेलमध्ये राडा झाल्याच्या बातमीला सुरेश धस यांनी एका प्रकारे समर्थनच दिलं आहे. जेलमध्ये राडा झाल्याच्या बातमीचं सुरेश धस यांनी एका प्रकारे समर्थनच केलंय. जेलमध्ये मारहाण होत असेल तर जेल सुरक्षेचा प्रश्न देखील यावेळी निर्माण झालाय. वाल्मिक कराड आणि इतर आरोपींना अमरावती किंवा नागपूरच्या जेलमध्ये आज किंवा उद्या हलवलं जाण्याची शक्यता आहे, कारण जेलमध्ये दोन टोळ्या तयार झाल्याचं असं समोर येतंय. एक टोळी वाल्मिकची आणि दुसरी टोळी ज्यांना वाल्मिकने खोट्या गुन्ह्यात अडकवलं त्यांची. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव जेल प्रशासन आणि सर्व आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये नेऊ शकतात. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.